भारतीय जनता पार्टी आज खंबीरपणे जी उभी आहे ती सर्व कार्यकर्त्यांमुळेच. कार्यकर्ता आहे तर पार्टी आहे व सरकार आहे. म्हणून पक्षात सर्व कार्यकर्त्यांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी दिलेले काम व जबाबदारी मनापासून करून कर्तव्य निभवावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकटे काहीही करू शकत नाही. भारतास व महाराष्ट्रास पुढे नेण्यासाठी ज्या सरकारी योजना आहेत त्यांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी काम करावे. पक्षाची खरी ताकद बूथरचना आहे. शहरातील व जिल्ह्यातील पक्षाची बूथरचना मजबूत करा. येणाऱ्या निवडणुका जिंकण्यासाठी प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांनी किमान शंभर घरांशी संपर्क ठेवा. केंद्रातील व राज्यातील भाजपाचे सरकार हे आजपर्यंतचे सर्वात प्रसिद्ध सरकार आहे. त्यामुळे आलेल्या संधीचा लाभ घ्यावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील भारत व महाराष्ट्र निर्माण होण्यासाठी योगदान द्या, असे आवाहन राज्याचे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केले. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी अहिल्यानगरमध्ये गुरुवारी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा व शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेत बूथ रचनेचा आढावा घेतला. यावेळी मंत्री लोढा यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग आदींसह शहर व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपाचे कार्यकर्ता जे आहे ते समाजाचे शिल्पकार आहे, बदलचे शिल्पकार आहे. पूर्वी जे महाराष्ट्रामध्ये स्थिती होती त्यातून महाराष्ट्र कोण पुढे घेणार आहे, महाराष्ट्राचा बदल कोण घडवणार आहे? एकटा देवेंद्रजी सर्व करू शकता का? ते प्रयत्न करू शकता, पण जोपर्यंत आपण त्याच्याबरोबर नाही आहे तोपर्यंत त्याचा प्रयत्न किती टक्का सफल होईल ते वेगळी गोष्ट आहे. म्हणून जे काय सरकारी योजना आहे आपल्या सर्वांना बारीक लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक दिवशी अखबारामध्ये पण बातमी वाचता की सरकारने काय नवीन निर्णय केला, ते नवीन निर्णय लोकांकडे पोहोचायचा, पण त्याशिवाय त्याच्या फॉलोअप पण आपण करायच्या. फार चांगली योजना महाराष्ट्र सरकारने नरेंद्रभाई मोदीजींची सेंट्रल सरकारने आणली आहे, पण जोपर्यंत आपण त्याने घेऊन लोकांच्या बरोबर जात नाही तोपर्यंत त्याचा काही फायदा नाही आहे. मी अजून एक आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करतो, त्यासाठी आम्हाला विशेष आग्रह होता माननीय देवेंद्रजीच्या की बूथचा आढावा घ्यावा. बूथ आपली खरी ताकद बूथ ताकद आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी पण नेहमी सांगता की जे विधानसभामध्ये किंवा लोकसभामध्ये चांगली रीतीने बूथ गठीत झाला आहे त्या विधानसभामध्ये कोणी कॅन्डिडेट असेल आणि कोणी पार्टी असेल, भाजपा नक्की जिंकणार आहे. ते सर्वात मोठी ताकद लोकांचे कनेक्शन बूथचे कार्यकर्ता असलं. आपल्याकडे काही स्थिती मला माहीत नाही, पण जे काही स्थिती आहे मला थोडे लिहून द्यावा, तिथे बूथ पेंडिंग आहे ना कुठपर्यंत होणार आहे. तुम्ही तर मी जास्त बोलणार नाही आहे, दोन तीन मिनिटामध्ये माझे संपवतो. नंतर तुम्ही आपण दोन कार्यक्रम करू, एक तो बूथचा आढावा घ्यावा आणि नंतर आपण मुक्त चिंतन करू. दहा मिनिटासाठी दहा कार्यकर्ता, महिला पण पण कोणी कार्यकर्ता उभे राहून आपला जे विषय असेल, काय मंत्री बरोबर असेल, सरकारबद्दल असेल, अधिकाऱ्याबद्दल असेल, सरकारची योजनाबद्दल असेल, जे काही आपला मनामध्ये विषय असेल तुम्ही सांगा, आम्ही ते नोट घेऊन ते योग्य स्तरावर त्याची पोहोच करून देऊ. आमच्याकडे ते जवाब होईल तर जवाब पण देऊ, नाही तर आपण योग्य स्तरावर ते करू. अजून एक आपल्या सर्वांना माहीत आहे की जोपर्यंत पार्लियामेंट से पंचायत हे नारा पूर्णतः होत नाही तोपर्यंत आपण लोकांचे सर्व विषय सर्व विषयाचं समाधान करू शकत नाही. आता लोकल इलेक्शन सुरू झाले, साधारणतः पुढच्या महिन्यापासून ते अनाउन्समेंट होईल. ते आता जे चुनाव होते ते नेताचे इलेक्शन्स होते, आमदार खासदार म्हणजे लीडर. आता कार्यकर्त्याचे इलेक्शन आहे. आतापर्यंत कार्यकर्ता नेत्यासाठी प्रयत्न करत होते.
त्याचं नाव घेताना अहिल्यानगर दक्षिणचे तीन जिल्ह्यात या ठिकाणी आपला पक्षीय पातळीवर या ठिकाणी त्याची विस्तार झालेला आहे. अहिल्यानगर या ठिकाणी सर चार मंडळ येत आहेत, चारही मंडळ या ठिकाणी गठीत झालेले आहेत. बूथ समित्या जवळपास पूर्ण अहिल्यानगर शहराच्या झालेल्या आहेत. सर उत्तरेत या ठिकाणी बावीस मंडळ येत आहेत, बावीसही मंडळ त्या ठिकाणी नितीन भाऊ पालकमंत्री आदरणीय विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उत्तरेतले मंडळ या ठिकाणी गठीत आहेत. आमच्या अहिल्यानगर दक्षिणचा विचार केला तर या ठिकाणी एकवीस मंडळात आता नव्याने नियुक्त नवीन सर्व अध्यक्ष या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, त्यांच्या कार्यकारिण्या जाहीर झालेल्या आहेत. आणि असं सर्व होत असताना बूथ रचना पूर्ण जिल्ह्याची जवळजवळ शंभर टक्के पूर्ण झाली आहे. दिलेले आपण जी आम्हाला या ठिकाणी सदस्य नोंदणीचं टार्गेट दिलं होतं सर, तिन्ही जिल्ह्यांनी आम्ही सदस्य नोंदणीचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. आता परवा दिवशीच आपले सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस होता आणि आपण सर्वांनी मिळून मी परत एकदा सर आपल्या उपस्थितीत सर्वांचं अभिनंदन करतो की आमच्या सर्व मंडळात या ठिकाणी रक्तदान शिबिर झालं आणि जो प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला आदेश दिला होता की आपण कुठं बॅनर न लावता, कुठं हार तुरे न घेता या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस हा समाज उपयोगी कार्य करून आपल्याला या ठिकाणी साजरा करायचा होता. आणि मग प्रत्येक मंडळात आम्ही रक्तदान या ठिकाणी करून दोन हजाराच्या पुढं या ठिकाणी तिन्ही जिल्हा मिळून रक्तपिशव्या आम्ही संकलित केल्यात आणि मोठं काम या ठिकाणी बावीस तारखेला झालं आहे. आपणास सांगतो या ठिकाणी आता आमची गट गण रचना या ठिकाणी जिल्हा परिषदची सर प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी रचना जाहीर झाली आहे. हरकती मागवलेल्या आहेत. आता हरकतीची मुदत संपली आहे, त्याची सुनावणी आहे महानगरपालिकाची आणि नगर परिषदेच्या अजून रचना थोडीशा बाकी आहेत, पण ते सुद्धा काम या ठिकाणी प्रशासकीय पातळीवर चालू आहे. पण संघटनात्मक पातळीवर जर विचार केला तर या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, या आपल्या राज्याचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब असतील, आदरणीय नेते या ठिकाणी आमदार कर्डिल साहेब असतील, आमदार विक्रमदादा पाचपुते असतील, आमदार मोनिकाताई राजावे असतील, अशा ज्येष्ठ मार्गदर्शनाच्या खाली आणि संघटनेचे सर्व जुने नवे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन संघटनेचं काम अतिशय चांगलं सुरळीत चालू आहे. त्याच्यात महिला भगिनी कुठं कमी नाही, त्यांचा सुद्धा या कामात अतिशय मोठा सहभाग असतो. आणि आता जर पाहिलं तर आता पन्नास टक्के या ठिकाणी पुढच्या निवडणुकीत आरक्षण आहे. महिला भगिनी सुद्धा त्यांच्या सर्व कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित चालू आहेत. सर एवढं सांगतो की आम्हाला बारा विधानसभा सर आपल्या होत्या. बारा विधानसभापैकी या ठिकाणी महायुतीचे दहा या ठिकाणी आपले लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण आघाडीच्या बाबतीत म्हणजे जर सांगायचं झालं आपल्या पक्षाच्या नेतृत्वात तर शंभर टक्के आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली आदरणीय फडणवीस साहेब असतील, आता प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचं काम आम्ही अगदी व्यवस्थित करू. आपण आलात, परत एकदा आपलं स्वागत करतो आणि आपणास पुढील या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सूत्र.
असती की आम्ही नेहमी कार्यकर्त्यांच्या बैठका घेतो, त्या बैठकांच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते कार्यप्रवण कसे राहतील याची चिंता नेहमी भारतीय जनता पार्टी संघटनात्मकदृष्ट्या करत असते. माननीय मंत्री महोदय यांना आपल्या प्रदेश कार्यालयाकडनं सांगण्यात आलं की भारतीय जनता पार्टीच्या अहिल्यानगर शहर जिल्हा, नगर दक्षिण जिल्हा, नगर उत्तर जिल्हा याचा आढावा आपण घ्यावा आणि त्या दृष्टिकोनातून माननीय मंत्री महोदयांनी आपल्या जिल्ह्याला दौरा दिला आहे. मंत्री महोदयांनी जसा या टर्ममध्ये चार्ज घेतला तसा हा त्यांचा दुसरा शासकीय दौरा आहे.
मंगलप्रभातजी लोढांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर बालपणापासूनचे संघ स्वयंसेवक, एक यशस्वी व्यावसायिक उद्योजक की ज्यांचा आदर्श देशभरातील उद्योजक ठेवतात समोर, अशा पद्धतीचे एक आपल्या देशातील प्रतितयश बांधकाम व्यावसायिक आणि त्यानंतर संघाचा स्वयंसेवक ते मंत्री असा प्रवास मंत्री महोदयांचा झालेला आहे. आणि त्यामुळं कार्यकर्ता, कार्यकर्त्याची काम करण्याची पद्धती, कार्यकर्त्याची तळमळ ही त्यांनी फार जवळनं पाहिलेली आहे. माननीय मंत्री महोदयांच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर एक सामाजिक जाणीव ठेवून नेहमी सामाजिक प्रश्नांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मदत करणाऱ्या, वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांना मदत करणारे, आपल्या विचार विश्वातील संस्थांना मदत करणारे असे दानशूर व्यक्ती म्हणून त्यांची संपूर्ण भारतात ख्याती आहे. माननीय मंत्री महोदयांना या आपल्या कार्यकर्ता बैठकीत, पदाधिकारी मेळाव्यात मी एक विनंती करू इच्छितो. माननीय मंगलजी, ही सगळी मंडळी वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतायत. आताच माझे मित्र नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय दिलीपजी भालसिंग यांनी आम्ही जो सगळा आत्ता मागच्या दोन अडीच महिन्यात संघटनात्मक जी कामं केली त्याचा आढावा घेतला. परंतु माननीय मंत्री महोदयांना मी या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो की पुढच्या काळात हे सगळे जे आपले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांना विश-, विविध शासकीय समित्यांवर असेल, महामंडळांवर असेल, यासाठीचा नियुक्त्याचा आग्रह आपण या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रदादा चव्हाण साहेब आणि आपल्या संघटनेतील असेल, केंद्रीय नेतृत्व असेल यांना धरावा. कारण वर्षानुवर्ष ही मंडळी पक्षासाठी वेगवेगळ्या माध्यमातून ट्वेंटी फोर बाय सेवन सक्रिय असतात. त्याचबरोबर आपल्या मंत्रालयाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या योजना महाराष्ट्रात अंमलबजावणी करताय आणि आपलं मंत्रालय एक अतिशय उत्कृष्ट काम करणारं मंत्रालय म्हणून माननीय देवेंद्रजींनी जो आढावा घेतला त्यात आपलं मंत्रालय वरच्या क्रमांकाचं मंत्रालय ठरलं आणि आम्हाला त्याचा निश्चितच अभिमान आहे.